Pune Sangli ते एका खाजगी ट्रॅव्हल्समधून प्रवास करणाऱ्या तरुणीचा एक लाख पन्नास हजारांचा लॅपटॉप अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री लंपास केला. सदर चोरीची घटना शुक्रवार ते दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी पहाटे चार ते सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शिवमल्हार ट्रॅव्हल्समध्ये घडली. या प्रकरणी ऋतुजा सुभाष पाटील वय वर्ष सत्तावीस राहणार विश्रामबाग यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ऋतुजा पाटील या मूळच्या SANGLI तील असून त्या पुण्यामध्ये नोकरीनिमित्त वास्तव्यास आहेत. सध्या दिवाळीची सुट्टी असल्याने त्या SANGLI ला येण्यासाठी निघाल्या होत्या. पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास शिवमल्हार ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच शून्य चार ब्याऐंशी अठ्ठ्याण्णवमधून पुणे ते SANGLI असा प्रवास करण्यासाठी बसल्या. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास लक्ष नसल्याचं पाहून ऋतुजा पाटील यांचा दीड लाख रुपयांचा लॅपटॉप चोरून पलायन केले. SANGLI सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास उतरल्यानंतर सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.